हॅलो गाईज, आपण इकडे बघू शकतो इथं जाम मोठी कुर्ली भेटली आहे. हा बघा हर्षू खततोय. ही बघा जाम मोठी कुर्ली आहे.
एक डेंगा सोडला.
हर्षू पटकन, ही बघ वर आली. ही बघा केवढी मोठी कुर्ली आहे ती. हे बघा, हे दाखव हर्षू जरा. हर्षू धुवू ना जरा ती आणि जरा ऑडियन्सला दाखव आपल्या. हे बघा केवढी मोठी कुर्ली आहे ती. जाम मोठी कुर्ली भेटली आहे आपल्यास. हे बघा माझा हात बघा, हे बघा केवढी आहे बघा, जाम मोठी कुर्ली आहे. बघा केवढी बघा ती. मी पण शॉक झालो, हर्षू ना पकडला नाही.
तू इकडं कोळस करशील तू नीट राहणी ती.
बघा बघा केवढी मोठी कुर्ली आहे ती. बघा नदीवर आलोय आम्ही. हर्षू ऑडियन्सला दाखव एकदा, मला तर सारखी सारखी दाखवायची वाटते. ही बघा,
खत्री भेटली.
ह्याच्यापेक्षा जास्त आम्ही पकडतो पण तुम्हाला दाखवतोय. हा बघा.
हे ही राणीची नीट पकडा आर्यन.